नमस्कार मित्रांनो, आपण संपूर्ण बारावीचा जो इतिहास आहे मित्रांनो त्याची सिरीज आज आपण पाहत आहोत. आणि मित्रांनो आज हे आपलं सातवं लेक्चर आहे. सातव्या टॉपिकवरती निर्वसाहतीकरण ते एकीकरण या टॉपिकवरती. तर या आधीचे सहा चॅप्टर आपण क्लिअर केलेले आहेत मित्रांनो. सर्व इम्पॉर्टंट नोट्स बरोबर आपण हे चॅप्टर क्लिअर केलेले आहेत. तुम्ही ते अजूनही पाहिले नसतील तर मित्रांनो पाहून घ्या. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला मित्रांनो जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो चला सुरुवात करूया. तर मित्रांनो पहिला बघा, गोवा येथे इसवी सन एकोणीसशे शेहेचाळीस मध्ये टिंबटिंब यांच्या नेतृत्वाखाली सविनय कायदेभंगाचे आंदोलन झाले. तर मित्रांनो डॉक्टर राम मनोहर लोहिया यांच्या नेतृत्वाखाली मित्रांनो सविनय कायदेभंगाचे आंदोलन झाले इसवी सन एकोणीसशे शेहेचाळीस मध्ये. तर मित्रांनो नेक्स्ट पहा, हैदराबाद संस्थानाच्या मुक्ती लढ्याचे नेतृत्व टिंबटिंब यांनी मुक्ती लढ्याचे नेतृत्व टिंबटिंब यांनी समर्थपणे केले. तर मित्रांनो स्वामी रामानंद तीर्थ यांनी हैदराबाद संस्थानच्या मुक्ती लढ्याचे नेतृत्व केले. तर मित्रांनो आपण पाहतोय बारावीचा जो इतिहास आहे तो किती वास्ट आहे. जो सुरुवात होतोय जे अकराव्या शतकापासून मित्रांनो, अकराव्या शतकापासून मित्रांनो स्वातंत्र्य लढा, त्याचबरोबर स्वातंत्र्य लढ्यानंतर काही गोष्टी झाल्या ना त्या सर्व यामध्ये इन्क्लूड आहेत मित्रांनो. तर मित्रांनो सर्व तुम्हाला हे जे पुस्तक आहे खूप भयंकर मोठं जे पुस्तक आहे मित्रांनो, हे एवढं करण्याची काही गरज नाही. आम्ही सर्व इम्पॉर्टंट चॅप्टर इथे आपण क्लिअर केलेले आहेत. तर मित्रांनो खूप अतिशय इम्पॉर्टंट सिरीज आहे आपली, इम्पॉर्टंट नोट्स सहित आपण घेतोय. तर मित्रांनो लक्ष देऊन करा, आपल्याला याचा नक्की फायदा होणार आहे. बारावीच्या इतिहासाचं महत्त्व जर तुम्ही स्पर्धा परीक्षा देत असाल तर तुम्हाला नक्कीच माहीत असेल, जास्त सांगण्याची काही गरज नाही आहे. तर मित्रांनो नेक्स्ट पहा, भारतामध्ये टिंबटिंब यांच्या प्रयत्न प्रयत्नातून अनेक संस्थाने विलीन झाली. तर मित्रांनो आपल्याला माहित आहे सरदार वल्लभ वल्लभभाई पटेल पटेल यांच्या ज्या प्रयत्नातून मित्रांनो भारतामध्ये संस्थाने विलीन झाले, म्हणून त्यांना पोलादी पुरुष म्हणून सुद्धा ओळखलं जातं. त्यानंतर पहा, पुढील संचामधील ब गटातील चुकीची जोडी दुरुस्त करून लिहायची आहे. तर मित्रांनो चुकीची जोडी आपण पाहणारच आहोत, त्याबरोबर सर्व ज्या राईट जोड्या आहेत त्याही आपण पाहायच्या आहेत. तर मित्रांनो हे जे आहे ते मित्रांनो काश्मीर संस्थांचे विलीनीकरण, तर राजा हरी सिंग हे सर्वांनाच माहित असेल, काश्मीर संस्थांचे जे संस्थापक होते तर राजा हरी सिंग आहेत. हैदराबाद संस्थांचे विलीनीकरण मित्रांनो स्वामी रामानंद तीर्थ आहेत, ज्यांनी नेतृत्व केलं त्यांचं नाव आहे मित्रांनो. काश्मीर संस्थांचे विलीनीकरणाचे नेतृत्व मित्रांनो राजा हरिसिंग यांनी केलं. गोवा मुक्ती लढ्यातील मोदा मोलाचे योगदान कोणाचं आहे मित्रांनो? मोहन रानडे यांचं. पुदुचेरी येथील कामगार नेते कोण आहेत तर मित्रांनो व्ही सुब्बय्या. तर मित्रांनो ह्या तिन्ही बरोबर जोड्या तसेच ही चुकीची जोडी सुद्धा आपण लक्षात ठेवायची मित्रांनो.
त्यानंतर पहा, ऐतिहासिक ठिकाण, व्यक्ती, घटना या संबंधीचे व्यवस्थित नाव लिहायचं आहे. तर मित्रांनो, भारत स्वतंत्र झाला त्यावेळी भारतात विलीन न झालेले सौराष्ट्रातील ठिकाण, सौराष्ट्रातील संस्थान. तर मित्रांनो, जुनागड हे जे संस्थान होते ते भारत स्वतंत्र झाला त्यावेळी भारतात विलीन न झालेले सौराष्ट्रातील एक संस्थान होतं. त्यानंतर पहा, गोवा काँग्रेस कमिटीचे प्रमुख डॉक्टर डेबी कुन्हा होते, हे पण लक्षात ठेवा. त्यानंतर पहा, वरील नकाशा आहे वरती मित्रांनो, तो काय आपण घेत नाही. तर मित्रांनो, भारताच्या वायव्य दिशेकडील राष्ट्र कोणते येतं? तर मित्रांनो, भारताच्या वायव्य दिशेकडील पाकिस्तान हे राष्ट्र येतं, सर्वांना माहित असेल. भारतातील पोर्तुगीजांचे सत्ता केंद्र कोणते? तर गोवा हे भारतातील पोर्तुगीजांचे सत्ता केंद्र होते. बऱ्याच वेळा रिपीटेडली विचारलं गेलेलं आहे. पूर्व किनारपट्टीवरील फ्रेंचांची सत्ता केंद्रे कोणती? तर मित्रांनो, फ्रेंचांची पूर्व किनारपट्टीवर चंदन चंद्रनगर, यानम, पुदुच्चेरी, कारिगल ही सत्ता केंद्रे होती मित्रांनो. नेक्स्ट पहा, भारताच्या दक्षिणेस कोणते राष्ट्र आहे? तर मित्रांनो, भारताच्या दक्षिणेस श्रीलंका हे राष्ट्र आहे. पुढील संकल्पना चित्र पूर्ण करायचं आहे. तर मित्रांनो, ह्या यात काय दिलंय, गोवा मुक्ती लढ्यातील कार्यकर्ते कोण कोण होते ते तेच आहेत फक्त, यात काय वेगळं नाही. तर हे जे चार आहेत ते मित्रांनो गोवा लढ्यातील गोवा मुक्ती लढ्यातील मेन कार्यकर्ते आहेत. डॉक्टर डी बी कुन्हा, पुरुषोत्तम काकोडकर, नंतर नेपाळ मेकर, डॉक्टर राम हेडगे. तर मित्रांनो, बऱ्यापैकी मराठी नेते आहेत सर्व हे, ज्यांनी गोवा मुक्ती संग्राम घडवला. त्यानंतर पहा, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. तर मित्रांनो, हैदराबाद संस्थान भारतात विलीन झाले. तर मित्रांनो, कसं विलीन झालं, कशी पद कशा पद्धतीने त्यांना विलीन करण्यात आलं हे आपण पाहायचं आहे. तर मित्रांनो, निजामाच्या पाठिंब्याने स्थापन झालेल्या रजाकार संघटनेने हिंदूवर आणि मुसलमानांवर अत्याचार केले. तर मित्रांनो, लोकशाही चळवळीला पाठिंबा देणाऱ्या प्रजेवर रजाकार संघटनेचे अत्याचार केले. त्यानंतर भारत सरकारने निजामाशी सामोपचाराची बोलणी करण्याचा प्रयत्न केलेला प्रयत्न अयशस्वी ठरला. तर मित्रांनो, संस्थान पाकिस्तानात विलीन करण्याकडे त्यांचा कल होता. तर मित्रांनो, हैदराबाद जे संस्थान होतं त्यांचा कल जो होता जास्त करून पाकिस्तानकडे होता. जास्त करून इस्लाम धर्मियांचे जे लोक होते ते मित्रांनो तिथे होते. त्यानंतर अखेर अखेरीस भारत सरकारने निजामाविरुद्ध पोलीस कारवाई करून निजामाला शरण यायला भाग पाडले आणि हैदराबाद संस्थान भारतात विलीन केले. आणि हे सर्व कार्य मित्रांनो सरदार वल्लभभाई पटेल यांनी केलं होतं. त्यासाठी मित्रांनो एक सर्वात इम्पॉर्टंट ऑपरेशन मित्रांनो हैदराबादमध्ये राबवलं गेलं होतं. त्या ऑपरेशनचं नाव मित्रांनो सर्वांना माहित असेल. जर तुम्हाला माहित असेल तर मित्रांनो कमेंट कमेंटमध्ये कमेंट करा ते नाव, ऑपरेशन टिंबटिंब. तर मित्रांनो हे नाव तुम्ही कमेंटमध्ये कमेंट करा. त्यानंतर पहा, पुदुच्चेरी हा केंद्रशासित प्रदेश कसा काय बनला? तर मित्रांनो, पुदुच्चेरीमधील जनतेची आंदोलने आणि भारत सरकारची आग्रही मागण्या यामुळे जून एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये फ्रान्स व भारत सरकारमध्ये करार होऊन पुदुच्चेरी या भारतातील विलीकरणाचा निर्णय घेण्यात आला. तर मित्रांनो, भारत सरकार आणि फ्रान्स सरकार या दोघांमध्ये करार होऊन ते केंद्रशासित प्रदेश बनलेला आहे. तर तेरा ऑक्टोबर एकोणीसशे चोपन्न रोजी उभय सरकारांमध्ये विलीनीकरणाची प्रक्रिया निश्चित झाली. विधिमंडळ व पालिकांमध्ये विलीनीकरणाच्या बाजूने मतदान झाले. त्यानंतर पहा, एक नोव्हेंबर एकोणीसशे चौपन्न रोजी पुदुच्चेरी सह सर्व फ्रेंच वसाहतीचा भारताने ताब्यात घेतला. बघा मित्रांनो, त्यानंतर पहा, एकोणीसशे बासष्ट रोजी विलीनीकरणाच्या कराराला फ्रेंच संसदेने मान्यता दिली आणि एकोणीसशे त्रेसष्ट मध्ये पुदुच्चेरी हा भारताचा केंद्रशासित प्रदेश बनला. तर मित्रांनो, पुदुच्चेरी केंद्रशासित बनण्यामागची हिस्ट्री आपण इथे पाहिलेली आहे, इम्पॉर्टंट आहे. आता मित्रांनो, हैदराबाद संस्थानात आंध्र, कर्नाटक आणि महाराष्ट्र परिषदांची स्थापना कशी काय झाली, तर त्याचा इतिहास काय? तर मित्रांनो, हैदराबाद हे भारतातील सर्वात मोठे संस्थान होते. या संस्थानात तेलुगू, कन्नड, मराठी भाषक प्रांताचा समावेश होता. निजामांच्या एकतंत्री ना राजवटीत नागरी व राजकीय अधिकारांचा अभाव होता. त्यानंतर आपले अधिकार आपल्याला मिळावेत अशी सर्व भाषिकांची मागणी होती. यासाठी त्यांना संघटित होण्याची गरज भासू लागली मित्रांनो. या जाणीवेतून संस्थानातील तेलुगू भाषिकांनी तेलंगण भागात आंध्र परिषद आणि मराठी भाषिकांनी मराठवाडा भागात महाराष्ट्र परिषद आणि कर्नाटक भागात कर्नाटक परिषद या तीन संस्थांची स्थापना केली. तर मित्रांनो, या तीन संस्थांची स्थापना आंध्र, कर्नाटक आणि महाराष्ट्र कशा स्वरूपात झाली व कशासाठी झाली हे मित्रांनो इन डिटेल आपण पाहिलं आहे. त्यानंतर पहा, इसवी सन एकोणीसशे एकसष्ट पर्यंत गोव्यातील पोर्तुगीज राजवीट राजवट अबाधित राहिली. तर मित्रांनो, भारताला स्वातंत्र्य मिळाल्यावर पोर्तुगीजांनी भारतातील वसाहतींना स्वातंत्र्य देणे अपेक्षित होते, परंतु गोवा सोडण्यास त्यांनी नकार दिला. तर गोवा मुक्तीसाठी तेथील जनतेने काही भागात संघटना स्थापन केल्या. डॉक्टर टी बी कुन्हासारख्या अनेक नेत्यांनी सत्याग्रह केले, आंदोलने केली. त्यानंतर पोर्तुगीज सरकारने या नेत्यांना तुरुंगात टाकले, जनतेवर अत्याचार केला. अखेरीस गोव्यातील जनतेच्या लोकभावनेची दखल केंद्र सरकारला म्हणजेच पंडित जवाहरलाल नेहरू यांना घ्यावी लागली मित्रांनो. त्यानंतर ऑपरेशन विजय ही लष्करी कारवाई करून गोवा पोर्तुगीजांच्या ताब्यातून मुक्त केला. तर मित्रांनो, ऑपरेशन विजय या नावाची जो ऑपरेशन होतं ते गोव्यात राबवलं होतं आणि पोर्तुगीजांच्या ताब्यातून गोवा मुक्त केला. तसेच तुम्ही कमेंट करणार आहात की हैदराबाद संस्थानमध्ये कोणतं ऑपरेशन सरदार वल्लभभाई पटेल यांनी राबवलं होतं. त्यानंतर पहा, संस्थानाच्या विलिनीकरणाच्या मानाने पोर्तुगीज आणि फ्रेंच वसाहतींचे भारतात फार उशिरा विलीनीकरण झाले मित्रांनो. तर मित्रांनो, पोर्तुगीज आणि फ्रेंच वसाहतीचे भारतात सगळ्यात शेवट विलिनीकरण झाले. त्याच्या आधी ज्या इंग्रज वसाहती होत्या त्या मित्रांनो विलीन झालेल्या आहेत. तर मित्रांनो, हा चॅप्टर आपण पाहिला, जेवढं काही इम्पॉर्टंट होतं ते मित्रांनो सर्व पाहिले, तुम्हाला वाचण्याची गरज नाही. तसेच मित्रांनो, यानंतरचा जो टॉपिक आहे टॉपिक आहे मित्रांनो, जागतिक महायुद्धे आणि भारत. आता मित्रांनो स्वातंत्र्य लढ्यानंतरचं मित्रांनो चालू झालंय. तर मित्रांनो, हे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. तसेच मित्रांनो, जर तुम्ही पहिले सहा चॅप्टर पाहिले नसतील तर पाहून घ्या. इतिहास अगदी सोपा आहे. जर तुम्ही पहिल्या टॉपिकपासून जर अभ्यास करताय तर मित्रांनो तुम्हाला खरंच सोपा वाटणार आहे. तुमचं शंभर पर्सेंट हा सिलेबस तुमचा इतिहासचा कव्हर इथे होतोय. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.